हरी भले काशी कारंड्या लाडी भले शिंगू भले आईच्या डेऱ्याच भले आईच्या काचुळीच भले आईच्या एक काचुळीच चांग भले. आन सुंबरानु मांडल मांडल गा, सुंबरानु मांडल मांडल गा. हे सुंबरानु मांडल मांडल गा, सुंबरानु मांडल मांडल गा. ए भल्या माझ्या ढिंबाड्या, भल्या माझ्या ढिंबाड्या. ए भल्या माझ्या ढिंबाड्या, भल्या माझ्या ढिंबाड्या. ए थाप मार ढोलाला कर जाग देवाला.
Hello hello.
ए वन कसे लिंगाला, वन कसे लिंगाला. ए करण्या या लाडीला, करण्या या लाडीला. ए कन्या कामाबाईला, कन्या कामाबाईला. ए सुंबरानु मांडलवा मांडलवा, सुंबरान कुणाला. ए सुंबरानु मांडलवा, सुंबरानु कुणाला.
सुंबरानु कुणाला.
ए हिवराया बनाला, हिवराच्या बनाला.
हिवराच्या बनाला, हिवराच्या बनाला.
ए काशी माझ्या लिंगाला, काशी माझ्या देवाला.
काशी माझ्या लिंगाला व काशी माझ्या देवाला.
विठ्ठल बिरो देवाला ग देवाला, पटन कडवली गावाला.
विठ्ठल बिरू देवाला देवाला, पटन कडून देवाला.
ए कडवली गावाला ग गावाला, विठ्ठल बिरो देवाला.
कडवली गावाला ओ गावाला, विठ्ठल बिरू देवाला.
पडवली गावाला ग गावाला भागुपतो बायाला.
गावाला गावाला विठ्ठल बिरू सायाला.
सुंबारानो मांडला ग मांडला परांडे माझ्या बाबाला.
मांडल मांडल गावाला.
सुंबारानो मांडला ग मांडला चाललेल्या वावीला.
मांडल मांडल चाललेल्या वावीला.
आज म्हणली ववी आपली शा म्हणली बनात ववी दादा काशीलिंगाच्या यात्रेमध्ये. पण मला काय सांगायचे माहिती का दादा? म्हणली त्या सत्ययुगला देव राजाला.
आणि म्हणून शिना आपले महादेव जानकर
हो. म्हणून शिना
जगन्नाथ जानकर
हो. गोपीनाथ म्हणली दादा त्यावेळेला.
अशी दोघ जण उमेदवार आपल्या समाजाचा येतात, जातीसाठी माती खावी.
हो. हो.
ही पहिली आजा पजाची म्हणा आहे.
बरोबर आहे देवा.
म्हणून शिना परभणी
परभणी जिल्ह्याला म्हणली दादा
अशा जाग्याला महादेव जानकराला तिकीट मिळालेला.
हो. हो.
अरे सगळी एक व्हायला लागली, आपण बी धनगर एक व्हा.
अहो म्हणलं
तरच काहीतरी मिळालं आपल्याला.
बरोबर आहे देवा.
प्रत्येक समाजामध्ये संत नव्हता, देवाने सुद्धा आपल्याला हातामध्ये धरलेला आहे.
हो.
संत बाळूमामाने अवतार धरला.
बरोबर आहे देवा.
आणि राजकारणी माणसं सुद्धा देवच असते ती सज्जन हो.
अहो आता चाललेल्या जमान्याला संत बाळूमामाचे म्हणले दादा ती महादेव जानकर म्हणजे.
असा आहे.
हो.
उभा राहते ती म्हणजे देवाच आहे. आपल्या घरातले माणसं आपल्याला ऐकना ते.
बरोबर आहे देवा.
आणि साधू संताची म्हणा आहे, पाटील गावाला भारी पण बायकोच्या आरी.
हो. हो. बरोबर आहे देवा.
म्हणून तुम्हाला सांगायचंय.
म्हणून माझ्या दादा महादेव जानकरांना लगीन केलं नाही आणि बायकोच्या आरी बी नाही, कुणाच्या आरीच नाही ते.
आणि त्या बापू बिरोनी सांगितलं, एक बार आम्ही एका जागेला होतो.
बरोबर आहे देवा.
लग्न न करणारा माणूस त्याला कटाळ्या म्हणायचं असतं म्हणला.
बरोबर आहे.
बापू बिरून म्हसवड मध्ये आम्ही एका जागेला होतो.
बरोबर आहे देवा.
आणि निशा मातर म्हणला,
हो.
निशा करणारा त्याला गांडू म्हणायचं म्हणला.
निशा करणारा
गांडू म्हणायचं त्याला.
लका.
आणि जो का मिशावर पीळ देतो म्हणायचं.
त्याला पठ्ठा वाघ म्हणायचं.
चालत चालत 12 खून केलं,
हो.
पण शेवट माझ्या मुलाचा सुद्धा खून केला.
त्याला म्हणायचं ढाण्या वाघ दादा.
आणि म्हणून सज्जनाव तुम्हाला मी परगावचा माणूस आहे, महादेव जानकराचं किंवा कुणाचं माझं देणं घेणं नाही, फक्त समाजाचं देणं घेणं आहे.
हो. तुम्हाला माहित नाही. अहो मी मेंढ्या राखल्या त्या, मेंढ्या मेंढ्या राखल्या त्या, आणि माझ्या पोटाला मुलगा कसं जन्मलं तसंच म्हणली महादेव जानकर त्यांच्या आईबापाच्या पोटाला एक शेळ्या मेंढ्या राखणाराचा मुलगा आहे. पण तिने सुद्धा विचार केला, ऊन किती लागतंय, ताण किती लागती, म्हणून त्यांनी एक उद्देश घेतला, लगीन करायचं नाही पण आपला हे देश, आपली ही सगळी समाज,
आपला समाज, आपल्या समाजासाठी
सावली करायची.
कुठल्या बी कुठल्या बी टका बारामतीत कोणीच उभं राहत नाही सज्जनावर.
बरोबर आहे.
पण या वाघाने त्या टायमाला बी जांग लावली, लंगूट लावला, काय का होईना पुस्तक कुस्तीमध्ये कोणी पाळलं कोणी हरला त्याला कोणी बघत नाही, पण लल्ला कसा ह्याला बघते दिसायचे नाव
हो. हो. बरोबर आहे. माझ्या म्हणले महादेव जानकरासारखा माणूस या देशामध्ये कसा नाही, सांगू का तुम्हाला?
नाही. पण निदान
आले किती गेले किती संपल्या भरारा,
शबास शबास.
आले किती गेले किती संपल्या भरारा, महादेव बघ जानकराचा हायक दरारा, महादेव बघ जानकराचा हैव दरारा,
जानकराचा हैवा दरारा, महादेव जानकर साहेबाचा हैवा दरारा,
महादेव बघ जानकराचा हैव दरारा,
महादेवराव जानकर साहेबचा हैवा दरारा, महादेवराव जानकराचा हैवा दरारा.
आले किती गेले किती संपल्या भरारा, आले किती गेले किती संपल्या भरारा, अहिल्याबाईच्या तलवारीचा हैव दरारा, अहिल्याबाईच्या तलवारीचा हैव दरारा,
अहिल्याबाईच्या तलवारीचा हैवा दरारा, अहिल्याबाईच्या तलवारीचा हैवा दरारा,
अहिल्याबाईच्या तलवारीचा हैव दरारा, अहिल्याबाईच्या तलवारीचा हैव दरारा,
अहिल्याबाईच्या तलवारीचा हैवा दरारा, अहिल्याबाईच्या तलवारीचा हैवा दरारा.
आले किती गेले किती संपल्या भरारा, आले किती गेले किती संपल्या भरारा, बिरदेवाच्या भंडाऱ्याचा ऐक दरारा, बिरदेवाच्या भंडाऱ्याचा ऐव दरारा,
देवाच्या भंडाऱ्याचा हैवा
आले किती गेले किती संपल्या भरारा, आले किती गेले किती संपल्या भरारा. नवनाथ लवट्याचा हाय गदरारा, नवनाथ ढोल्याचा हाय वदरारा. नवनाथ ढोल्याचा हाय वदरारा.
देवाच्या भंडाऱ्याचा हायवा दरारा, देवाच्या भंडाऱ्याचा हायवा दरारा.
आले किती गेले किती संपल्या भरारा, आले किती गेले किती संपल्या भरारा. लताबाईच्या आवाजाचा हाय गदरारा, लताबाईच्या आवाजाचा हाय वदरारा.
लताबाईच्या आवाजाचा हायवा दरारा, लताबाईच्या आवाजाचा हायवा दरारा.
सुमरानु मांडल मांडलवा, सुमरानु मांडल मांडलवा. म्हणून मला एक सांगायचंय, परभणी जिल्ह्यामध्ये आपले महादेव जानकर, परभणी जिल्ह्यामधल्या धनगर समाजाच्या लोकांना मला सांगायचंय.
परभणी जिल्ह्यामध्ये जे काय खासदार उमेदवार आहेत त्यांचे चिन्ह काय आहे तर चिठ्ठी आहे.
म्हणून आजच्या
आणि चिठ्ठीच्या चित्रावर प्रचंड बहुमताने विजय करा,
विजय करा, विजय करा, विजय करा.
आणि गोपीनाथ पडळकर हे दोघं जण आम्ही आज पदर कधी सांगितलं नाही, ववीशिवाय शब्द घेतला नाही, पण आज जत्रा भरली ह्या.
अहो.
लिंगाची.
आम्ही का नाव घेऊ नाही प्रचाराचा? तुम्हाला माहिती का?
तरुण युवक आहे.
मनोज जरांगे पाटलांनी किती उपोषण मांडली, किती काय काय केलं, मग आम्ही का काय करू नये आमच्या महादेव जानकरासाठी?
म्हणून प्रचंड बहुमतानं त्या जिल्ह्यामध्ये मतदान करा आणि हा दोघा वाघाला जातीसाठी माती खा. मी परगावचा माणूस आहे,
शाबास, शाबास.
काही एकट्याचा माणूस नाही, सगळ्याचा माणूस आहे तो.
बरोबर आहे. म्हणून शिना
म्हणून आपल्या आपल्या समाजाला, आपल्याच माणसाला काही का होईना उचलून धरलं पाहिजे.
येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण, महादेव जानकराची हरीच कोण, महादेव जानकराची हरीच कोण,
येऊन येऊन येणार कोण, महादेव जानकर साहेब साहेब हायव कोण,
येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण, शिट्टी शिवाय हायच कोण, शिट्टी शिवाय हायच कोण,
शिट्टी शिवाय हायव कोण, शिट्टी शिवाय हायव कोण,
शिट्टी शिवाय हायच कोण, शिट्टी शिवाय हायच कोण,
शिट्टी शिवाय हायव कोण, शिट्टी शिवाय हायव कोण,
येऊन येऊन येणार कोण, येऊन येऊन येणार कोण. काकाला सांगा, काकूला सांगा, मामाला सांगा, शिट्टी शिवाय कोणच नाही.
शिट्टी शिवाय काय?
शिट्टी येऊन येऊन येणार कोण, शिट्टी शिवाय आईच कोण.
सिटीच पाहिजे, कुठं पाहिजे सिटी, सिटीमध्ये चालणार आहे.
म्हणून परभणी जिल्ह्यातल्या माझ्या आपल्या सगळ्या बंधुभावाला, बहुजन समाजाला सगळ्याला सांगायचं उद्देश म्हणजे आपला एक मेंढ्या राखणारा मुलगा आहे, त्या मुलाला तुमच्या पदरात घ्या. मी एक लताबाई म्हणजे मी सुद्धा मेंढ्याच राखले नाही, मी काय जास्त केलं नाही, मला सही करता येत नाही, पण मला एक थोडा अभिमान वाटतो माझ्या भावासाठी. महादेव जानकर म्हणजे मी त्यांना भाव मानते. म्हणून शिला दादा म्हणजे माझ्या लातूर जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यातल्या बहुजन समाजासाठी माझे एक विनम्र विनंती, पण माझ्या भावाला कळकळीची विनंती माझी, एवढी बार तुम्ही मदत करा. डोंगरच्या हरी.
घ्या आता, आता दुसरं घ्या. ते पोकार आहे, तेवढं पोकार आहे आमचं, आमचं पोकार आहे की. आमचं नाव दिलं चिठ्ठीचं. हो दादा, मागा की माग माझं.
मिळून शिना दादा अशा भाविक भक्तांना त्या वेळेला माझं सांगू द्या की तालुका जिल्हा सांगू की सांगू का? पीतांबर भाऊ नावाचं शंकर पाटलाच्या लेखानं
आणि गाव म्हणलं तर सांगोली, सांगोली तालुक्यात चिंचवली गाव आहे.
हो. चिंचवली. हो.
आणि अशा ठाण्या वाघानं तुम्ही चांगलं बोलताय अडाणी असून म्हणून शिना बक्षीस दिलाय, 101 रुपयाचं बक्षीस आहे.
हो. म्हणली महादेव पाटला महादेव जानकराचा तुमचा
बक्षीस म्हणजे काय असतं?
हो.
नदीला बी पाणीच असत आणि देवाच्या देवाऱ्यावर बी पाणीच असत, पण त्याला नावं वेगळी आहेत ती सज्जन हो.
बरोबर आहे. हो.
नदीच्या पाण्याला पाणी म्हणतात ते आणि देवाऱ्यावरल्या पाण्याला तीर्थ म्हणतात ते.
बरोबर आहे. बरोबर आहे देवा. लक्ष द्या वविला बाळूभाऊच्या नावाला डोंबळ्याच्या बाळानं दादा.
अरे गड्याची ताकद नाही, ती लताताई ताकद करते असं त्यांचं मत आहे.
हो. म्हणून हो.
महाराष्ट्रभर नाव केलंय
म्हणून शिना दादा
म्हणून काहीतरी जन्माला आलेलं चांगलं तरी करावा, अगर वाईट तरी दोन गोष्टी दुईतलं कुठलं बी करावं सज्जन हो.
बरोबर आहे देवा.
म्हणून अशा भक्तिवान राजाला काय आशीर्वाद देता म्हणा आता.
कसा आशीर्वाद दे. सांगली व जिल्हा वाळव्या तालुका बोरगाव गावाला. सांगली व जिल्हा वाळव्या तालुका बोरगाव गावाला.
सांगली व जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाला. सांगली व जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाला.
सांगली व जिल्हा वाळव्या तालुका बोरगाव गावाला. सांगली व जिल्हा वाळव्या तालुका बोरगाव गावाला.
सांगली व जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाला. सांगली व जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाला.
आया बहिणीची आबरू राखली बापू बेरून. आया बहिणीची आबरू राखली बापू बेरून.
आया बहिणीची आबरू राखली बापू बिरून. आया बहिणीची आबरू राखली बापू
सत्यासाठी बाप गेले कळव झेलला, सत्यासाठी बाप गेले कळव झेलला.
सत्यासाठी वाचून गेले सर्व
मारखुले हुए करण वागे होता बाहेर, मारखुले हुए करण वागे होता बाहेर. सोमनाथ भाऊ नावाचं धनगराच्या बाळाने कंडेकराच्या.
आणि ह्या सोमनाथ खंडेराव जानकर राहणार फलटणचा इथं आणि फलटण म्हणजे राजघराणा आहे, निंबाळकर राजागड.
राजघराणा.
आणि अशा गावामधलं ह्या वाघाने येऊन 101 रुपयाचा धर्म केला.
म्हणून शिना धनगराच्या गाण्याला द्यावा.
अशा भक्तिवान राजाला वाघ आशीर्वाद देता म्हणा आता.
म्हणून शिना कसा आशीर्वाद द्यायचा दादा, सांगू का तुम्हाला? म्हणून शिना अशा भावी भक्ताला पुत्र जन्मावायचा गोडा, जन्मावायचा गोडा. पुत्र जन्मावायचा गोडा, पुत्र जन्मावायचा गोडा, पुत्र जन्मावायचा गोडा. पुत्र जन्मावायचा गुना, तिन्ही लोकी वलावी देना, तिन्ही लोकी वलावी देना,
तिन्ही लोकी विलाविल देना, तिन्ही लोकी विलाविल देना,
तिन्ही लोकी वलावी देना, तिन्ही लोकी वलावी देना,
तिन्ही लोकी विलाविल देना, तिन्ही लोकी विलाविल देना.
धर्म धर्माच्या गते, धर्म धर्माच्या गते, सर्व जीवाचा सोबत, सर्व जीवाचा सोबत.
एवढं मनुष्य जग अम्मा, एवढा मनुष्य जग अम्मा, आहे पाण्याचा बुरा, पाण्याचा बुरा, पाण्याचा बुडा, आहे पाण्याचा बुडा. बाजीराव भाऊ नावाचं पटण कडवले गावाचं शाहीर होऊन शिना पटण कडवले
लय मोठं शाहीर आहे का जगामध्ये, जाहीर आहे का राहते आता.
म्हणली पटण कडवलीच्या विठ्ठलवीर देवाची पुजारी असून शिना त्यांनी
बोला.
101 रुपयाची देणगी दान केली दादा.
झालं झालं तुला
झालं आमचं, झालं झालं.
मोठं बघाय जर मी जातोय, मला माहित आहे.
शाहीर शाहीर गाजवा, शाहीर गाजवा, शाहीर गाजवा, शाहीर गाजवा, शाहीर गाजवा, शाहीर गाजवा, एकदा शाहीर गाजवा जोरात.
भाऊ नावाचं गिरडी गावाचं बंगालाच्या बाळानं 201 रुपयाची देणगी दान केली दादा.
यालाच म्हणायचं ढाण्यावाग.
नाव सांगू का?
शाहीर आणि ढोल्या गाजवा, शाहीर आणि ढोल्या गाजवा. कैताल गाजवा.
म्हणून शिना म्हणली दादा आमचं नाव सांगतो आता.
हा.
आन सोलापूर जिल्ह्याला जिल्ह्याला, सोलापूर जिल्ह्याला जिल्ह्याला, माडा बघा तालुका तालुका, माडा बघा तालुका तालुका, तालुक्याच्या बाजूला बाजूला, तालुक्याच्या बाजूला बाजूला, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला, नाडी आमच्या गावाला गावाला, नाडी आमच्या गावाला. शिना नदी कडेला, शिना नदी कडेला, शिना नदी कडेला, शिना नदी कडेला, बिरुदेव सेवला बाळू मामा साथीला, नवनाथ ढोला लावे आडनाव लवते, आडनाव लवटे, आडनाव लवटे. लताबाई ववीला व मोरवी गायाला. लताबाई झांजला व मोरवारी गायाला. पती बघा पत्नी जाव, पत्नी बघा नाता दोघाचा. पती बघा पत्नी जाव, पत्नी बघा नाता आमच्या दोघाचा.
पती बघा पत्नीचा, हे पत्नीचा, नात बघा दोघाचा.
सुंदरानो मांडला व मांडला, बारी देतो सोडून.
सुंदरानो मांडला, बारी देतो सोडून.
मग व काढून व काढून, बारी देतो सोडून.
काढून, हे काढून, बारी देतो सोडून.
काय नाव म्हणलं मावशी?
लताताई लवटे, नाडेगावचे यांनी भंडारे.
अर्जुन भाऊ नावाचं वगरेच्या म्हणली दादा माऊलीनं, अर्जुन भाऊच्या राणीनं, वगरेच्या माऊलीनं, सासूघरच्या सुनानं, माहेर घरच्या लेकीनं. म्हणून माझ्या बंधू भावानं शिना.
कशाला?
कोण नाही पहिले?
तुझी गाठ गेली त्या गाडीत.
डान्स केलं.
Captain, captain.
सगळं धन ते.